साहेब हे सरकारी महानगरपालिकेचा भूखंड होता याच्यामध्ये तहसीलदार नाशिक आणि सर्कल यांनी बेकायदेशीर नोंद लावली अजूनपर्यंत चार महिने झाली त्यांना निलंबित केलं नाही साहेब पूर्ण नाशिक शहरामध्ये आमदार लोकप्रतिनिधींनी आवाज उठवला तेव्हा ती नोंद अनावदानाने रद्द झाली म्हणून कारवाईच करत नाही यांच्यावर लोकांनी न्याय कोणाकडे मागायचं मी कमिशनर साहेबांना सांगतोय मला सर हे एक ते पस्तीस प्लॉट याच्यामध्ये मेलेल्या माणसाची ऑर्डर केली तहसीलदार नाशिकांनी खूप मोठ्या प्रमाणावर आर्थिक देवाण घेवाण करून चार महिने झाले साहेब लढतोय मी अजूनपर्यंत त्यांना निलंबित केलं नाही कुठल्याही प्रकारची कारवाई नाही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो महसूल आयुक्त साहेबांना भेटलो चार महिने झाले कुठल्याही प्रकारची कारवाईच होत नाही साहेब तुमच्यासारखे महसूल अधिकारी चांगले मंत्री झाले त्यांनी खरोखर तुम्ही ज्यांना संवाद दौऱ्या घेतल्यामुळे दोन तीन त्यांचं प्रथम अभिनंदन नाशिककरांच्या वतीने दोन तीन चार तारखेला माझ्याकडे बैठक त्याला विचार बेकायदेशीर नोंद टाकली देवळा तालुक्यातला हे कोणाची नोंद साहेब टाकतात पैसे घेतात आणि चुकीच्या नोंद टाकतात आणि परत म्हणतात की नजर चुकीने झाली हो साहेब एवढा त्रास होतो नागरिकांना तहसीलदारकडे अपील प्रांतकडे अॅडिशनल पैसे द्यायचे आणि निकाल त्यांच्या बाजूने घ्यायची कुठली पद्धत चालू आहे साहेब नाशिकचं महसूल प्रशासन एकदम अकार्यक्षम झालं आहे लोकांना न्याय भेटत नाही आणि चुकीचं काम लोकांना प्रोटेक्ट करतात साहेब न्याय भेटतच <laughs> नाही प्रत्येक कामाला ना एक टाइम मर्यादा असू दे अधिकारी ना लेट करता नंतर पैशाची अपेक्षा पैसे दिले का लगेच सकाळी दिले का संध्याकाळी काम होतं होत एक छोटासा विषय सांगतो चोवीस अनाधिकृत भट्ट्या आपण बंद केल्या महसूल त्याच्यावर आतापर्यंत दहा ते पंधरा कोटीचा दंड ठोकलेला आहे साहेब अजून एकाची पण सातबाऱ्याला दोन लाख रुपये ठाकरे म्हणून कर्मचारी त्याच्याकडे आम्ही चारदा गेलो त्यांनी साधं काय नोंद काय दंड लावला ते सुद्धा आपत्ती साहेब काहीच करत नाही साहेब आणि यांना जा विचारलं की आम्हाला सरकारी कामात आठ आणला म्हणून गुन्हे दाखल करायचे आमच्या अधिकारी प्रत्येक अधिकारी आपला नाशिक जिल्हाच नाही पूर्ण परिस्थिती महाराष्ट्र आपण चेक करायची पाच टक्के एकही ऑर्डर काढली आणि पंचवीस टक्के सुद्धा ऑर्डर साहेब प्रत्येक कामाला एक टाइम मर्यादा ठेवा त्या मर्यादेत नाही काम केलं अधिकाऱ्यांना करा साहेब दहा तक्रारीपैकी आठ तक्रारी तुमच्या ते चांदवडच्या भी सागल को चांज चला बोला मी विषय सांगाल तिकडे येऊ का चांदवडला त्याला कलेक्टरशी बोला तुमच्या आणि जेवढे निवेदन पाठवले आहे मी माझ्या सईनी पूर्ण काम करून मला पाठवा प्रत्येक कामाला नाही टाइम मर्यादा असू दे अधिकारी यांना मुद्दाम लेट करता आणि नंतर पैशाची अपेक्षा पैसे दिले का लगेच सकाळी दिले का संध्याकाळी काम होतं विचारलं का आम्हाला सरकारी कामात आठ आणला म्हणून गुन्हे दाखल करायचा अधिकारी प्रत्येक अधिकारी आपला नाशिक जिल्हाच नाही पूर्ण महाराष्ट्रावर हीच परिस्थिती साहेब प्रत्येक कामाला एक टाइम मर्यादा ठेवा त्या मर्यादेत नाही काम केलं अधिकाऱ्यांना दंड करा साहेब